आपण पाहत आहात सर्वसामान्य जनतेचा आवाज, म्हणजेच YOG NEWS. बातमी अचूक व योग्य.
येवल्यात लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती उत्साहात साजरी. भारताचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती येवल्यातील सरदार वल्लभभाई पटेल नागरी सहपतसंस्थेच्या सभागृहात उत्साहात साजरी करण्यात आली. संस्थेचे चेअरमन सुशीलभाई गुजराथी व संचालकांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी यती गुजराथी यांनी सरदार वल्लभभाई यांच्या राष्ट्रकार्याबद्दल मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी संस्थेचे संचालक परेश पटेल, सुबोध गायकवाड, क्षितिज पटेल, राकेश भांबरे, रवींद्र गरुड, संदीप मोरे, मनोहर गुंजाळ, अरविंद वरे, पारुल गुजराथी, हर्षा पटेल व कर्मचारी मितुल पटेल, मयूर भुसे, रवींद्र जाधव, बाळासाहेब देशमुख, कमलाकर शिंदे, सुनील पटेल, स्वाती सावरगावकर, ऋषिकेश व्यवहारे, प्रतिनिधी मनीष पटेल, मेहुल पटेल, सुनील सरोदे, अल्पेश पटनी आदी उपस्थित होते. योग न्यूजसाठी सागर पाठक, येवला.
आपण पाहत आहात सर्वसामान्य जनतेचा आवाज, म्हणजेच YOG NEWS. बातमी अचूक व योग्य.